नमस्कार मंडळी, झी मराठीवरील एका लोकप्रिय मालिकेने काल प्रेक्षकांचा निरोप घेतला. ती मालिका म्हणजे लाखात एक आमचा दादा. मित्रांनो, काल 4 ऑक्टोबर रोजी लाखात एक आमचा दादा या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित करण्यात आला. कमी TRP अभावी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर 8 जुलै 2024 रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला. मात्र 428 भागानंतर काल 4 ऑक्टोबर रोजी ही मालिका बंद करण्यात आली. मित्रांनो, टेलिव्हिजनच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त ज्या मालिकेची वेळ बदलण्यात आली ती मालिका म्हणजे लाखात एक आमचा दादा. जेव्हा ही मालिका सुरू करण्यात आली तेव्हा ही मालिका रात्री 8:30 वाजता प्रसारित झाली. त्यानंतर 23 डिसेंबरपासून या मालिकेच्या वेळेत पुन्हा बदल करण्यात आला. ही मालिका 9:30ला प्रसारित करण्यात आली. त्यानंतर 17 मार्चला या मालिकेच्या वेळेत पुन्हा बदल झाला. ही मालिका प्राईम टाईमवरून काढून थेट संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित करण्यात आली. यानंतर 11 ऑगस्ट रोजी या मालिकेच्या वेळेत पुन्हा बदल झाला आणि ही मालिका संध्याकाळी 6 वाजता प्रसारित करण्यात आली. या सगळ्याचं कारण म्हणजे या मालिकेचा घसरता TRP. अखेर कमी TRP अभावी या मालिकेला बंद करण्याचाच निर्णय वाहिनी आणि या मालिकेच्या प्रोडक्शन टीमने घेतला आहे. मित्रांनो, ही मालिका झी मराठीवर बंद झाली असली तरी झी चित्रमंदिर या चॅनलवरती ही मालिका 6 ऑक्टोबरपासून दररोज संध्याकाळी 7 वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. तर झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेने काल प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.